नमस्कार. सर्वप्रथम सर्व माझ्या शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपला मुख्य सण म्हणजे बैलपोळा. शेतकऱ्यांचा हा मोठा सण आहे. बैलपोळा हा सण साजरा करत असताना सर्वांनी आनंदाने या ठिकाणी बैलपोळा साजरा करायचा आहे. कुठल्याही प्रकारे कुठेही वाद वगैरे होऊ नये याची सर्व शेतकरी बांधवांनी दक्षता घ्यायची. आणि बैलपोळा म्हणल्याच्या नंतर आपला शेतकऱ्यांचा मोठा आनंदाचा सण असतो आणि उत्साहामध्ये बैल धुणे, बैलाला संध्याकाळी हळद वगैरे लावणे, त्यांचा मिरवणूक वगैरे काढणे, कुणी बाजात काढते, कुणी ढोल ताशात काढते, आपापल्या परीने जसं जमन तसं शेतकरी सर्व या ठिकाणी आनंदाने उत्साहाने सण साजरा करत असतात. तशाच प्रकारे आपली ड्युटी चालू असताना आपण पण म्हणलं चला बैलांबरोबर शेळ्यांचं सुद्धा या ठिकाणी मुख्य प्राणी आहेत ते, त्यांनाही वर्षातून एक वेळेस चांगली मस्त सुंदर अशी आंघोळ वगैरे हे ते घालण्याचा योग आपल्याला आलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सुंदर असं पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला शेळ्या धुण्याचा योग आलेला आहे. ह्याच्यापासूनच आपलं सध्या चांगलं आहे आणि ह्याच्यासाठी आपण या लक्ष्मीला जपणं हे आपलं गरजेचं आहे. सर्वांना तरी पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.